नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी अवकाळीले अठराशे छत्तीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.
बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी अवकाळलेली पाच हजार सहाशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे सहासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे तेहतीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकाळलेली तीन हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकाळलेली चारशे ऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.